तर हे बघा,
आयुष्यपद आईला एकच नंबर,
हे दोन मिनी पकडलेत आणि एवढे समीर काकाने पकडलेत.
एकच कडक.
नाही मग राजा
म्हणजे डोका इथंच लागतो.
हे बघा या एवढा मोठा आहे, दाखव.
हो ना.
म्हणजे नाही सोडणार.
दोन भेटले बघा, तीन चार तीन चार भेटले ना. चल झालं बघा, बोल.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉग मध्ये. आज आम्ही जातोय नदीवर शिंपले पकडाय आणायला.
हा
शिंपले ते भेटले ते भेटले, नाही तर नाही भेटले ते जाऊ दे. एक डुबकी घालून घालून यायची.
नंतर
आणि व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आम्ही दाखवतो आमचा गाव.
मित्रांनो तर पकड, हे दिसतोय मित्रांनो. जातो आम्ही नदीवर जातो आता, बघूया शिंपले गावले तर गावले. समीर पालव आपला समीर भाव आपला चालला पुढे, तर बघा दिसत असेल तुम्हाला. तर नदीवर चला जाऊया आणि हे सामान पण टाकायचं. सामान म्हणजे मला सोडायचं, पूजेचं सामान आहे. सामान आम्ही करतो ना.
आमचा वातावरण बघा गावाचा.
आज वातावरण पावसाचं वातावरण झाला,
आता वाटतं पाऊस पडणार आहे.
हळूहळू करा, हळूहळू, एकदम भारी वाटतं मित्रांनो. तुम्ही खय जगात खळं फिरा, पण गावाची मजा असता ती खय नसता. खळं फिरा, समुद्र पार जावा, अमेरिकेत जावा, पण जी मजा आहे असता ती काही नसता गावाला. गावाला बघा आमची गाडीवाली कोपरे लगावता, कोपरे लगावता. पाऊस येता जाता, बारीक बारीक पडता. आपल्या गाडीवाली हे बघा अनिल पालव काय करतात, काय धगावतो कोपरे, कोपरे धगावतो. चला. आणि ह्या आपला चिन्मय पालव काय कर
हाय हाय.
हा इथं हे बघा, हे आमचे रेवड बोलतो आम्ही, ह्या शेती करतात. हे बघा, हे बघा पूर्ण कोपऱ्यात शेती करतात. आपला चिन्मय जातो आता नदीवर आंघोळ करू किंवा टाइमपास करू, बघूया काय गावला.
वाटे नावच वाचला असतात तुम्ही.
हा गावला तर गावला. तर मला चिन्मय बोलत बोलत होता मला फेमस नाही करत, फेमस नाही करत. आता बघा चेहरा, आता बोल.
हॅलो, हाय
हॅलो फक्त हॅलो बस, हाय बस झालं, बाय.
बाय बाय.
तो कसा बोलतो, तो कसा बोलतो वेदांत कसा बोलतो माझ्याकडे तो बा बारका बा बोल.
थांब रे. काय काय आता आम्ही जातोय नदीवर आणि नदीवर नदीवर शिंपले आणायला जातोय.
हा बोल. हे बघ शिंपले भेटले तर भेटले.
शिंपले भेटले ते भेटले, नाही तर डुबकी घालून यायची. आम्ही आंघोळ करायची नाही, आम्ही आता आंघोळ केली नाही.
हो हो. मग चॅनलला काय करा
लाईक करा, सबस्क्राईब करा
आणि शेअर करा.
आणि शेअर करा.
इथे बघून बोल ना.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
या की काय करतो नदीवर ह्या टाकू
आणि
ह्या त्या ह्याचा भटाचा पाण्यात सोडून चांगलं नाही इथं. बाबा काय गेले कामात?
हो का, ही आमची एक गाय आहे, कोणाची काय माहिती.
ती गाय आहे पक्का गाय आहे.
हा गाय
चला
गाय आहे, ती गाय गवत खायला
नदीवर भेटूया तुमका गावाला. अरे वाट, चला हे बघा गाय आहे, गाय असा रे गाय हाती बैला तो बैला बैला काय बोलता हा कुंत्रुस.
आंघोळ मारायला गाय आहे.
चल मित्रांनो हे बघा आला तिकडे आलेत कांदा टाकायला. हे बघा आलेत मासे पडू गेलेत. हे बघा कांदा टाकतले, रात्री पार्टी करतले. हे बघा Rakesh palav.
हे पाण्यात काहीतरी नाही ना, हा दगड असते काय चल,
हे बघा टाक.
म्हणजे केचवा म्हणजे
हे बघा हे चिन्मय बघा, हे बघा हे थांब मोबाईल भिजवू नको.
आय
हे बघा हे समीर पालव आपले हा फसवून घेऊन आले.
हे मी टाकतो
आम्हाला सांगा ब्लॉग बनवतो म्हणून, खुबे पकडतो म्हणून.
हे मी हे टाकतो. हा टाकू पिशवी टाकू
हा हा पिशवी नको टाकू, कुठे टाक तिकडे तिकडे टाक. हे बघ इथे इथे टाक, इथे इथे
तो तिकडं
हा हे टाका.
ते कॅच पाहिला काय नाही, टेन्शन नको घेऊ.
ए समीर पालव खुबे शोध आता. बघा मजा करतो नदीवरती.
लगे कॅच पकड, एका हाताने पकडते. मित्रांनो,
नको नको इथे टाक, वाट लावलं. आंघोळ कर चल.
हॅलो मित्रांनो,
तर पोग आलाय कल्याणचा, मला नदीवर जायचं, नदीवर जायचं आहे. बघा हे बघा काय वाघ मग काय काय नव्हतं मला काय माहिती, मी तिकडे गेलेलो.
अरे वाघ मुंगी चावली आणि यांनी सांगितले नाही. येडे लोक ते आणि खूप पकडतायत.
समीर काका, समीर भाऊ आपला खुबे पकडतोय. राजभाऊ हे बघा राजा
हलून वाटते काय तर पोहताय.
खुबे पकडतोय. हे बघा हे पण पकडता माशी आणि खुबे एकत्र खात.
मी पण बसेल का?
बस
बस
तू नको हात घालू,
इथंच थांबतो रे.
माती सगळी.
आता काय नाही लागत. टाकू.
एवढे गावले बघा, किती गावले?
मिल गया रे, मिल गया.
टक टक दोन सर.
दोन. दाखव. एवढे गावले, चार गावले. मोठा छोटा छोटा छोटा.
मोठा छोटा
समीर पालो दाखव,
नाही आतमध्ये खिशामध्ये येणार नाही, येणार नाही, वाईट थांब, नंतर दाखवतो लास्ट एंडिंगला.
खिशा दाखव. मध्ये थांबतो मध्ये.
ती नाही तिकडे थांब.
इथं थांबा.
हे खड्डा आहे चिनू, हे बघ,
पाण्याच्या आतून विसरून गेलं तर
गेला असतं डायरेक्ट आम्हाला दिसणार नाही.
आम्हाला दिसणार नाही मग.
राज राजा
म्हणजे डोका इथंच टाकतो,
हे बघ काय एवढा मोठा आहे, दाखव.
आलं ना,
म्हणजे आतमध्ये दिसायला जाते.
तुझा भेटला या आज मस्त की पार्टी, खुब्यांची पार्टी.
हे बघ तिथे ना इथंच डोका टाकतो आणि बघतो दिसेल काय?
त्याची माशांची कला, आज खुब्यांची पार्टी.
काय नाही दिसणार.
काय नाही दिसणार.
हे बघा, हे कल्याणचा फेकू बघा.
पप्पू कशा होता ते?
तुका बस अरे नाही,
हा पोपू एक नंबरचा.
तू काय घाबरतोस नदीमध्ये?
म्हणजे नजर घाबरत नाही खूप, मला नाही यायचं होता, मी तर कधी नाही आलोय ना.
कशाला? पोवाय पोवायचं, पोव ना. परत भेटला एक, दाखव. मोठा नाही मला नका, मी कुठे पकडू?
पकड पकड पकड. अरे पकड एका हातामध्ये.
हे बघा, हमको दिया है, इसमें मोती है. हा दोन गावले, दोन दोन भेटले बघा,
नाही चढणार खरं.
दोन भेटले. इसका दो का दोघांचं सार करतलो आता, निस्त्याक निस्त्याक करतलो.
निसत्या
खोल खोलू नको.
आज यावर्षी नदीला पाणी भरपूर आ, सुकता. वर पाणी कमी आहे, वरती आहेच नाही. आम्ही गेलो त्या आणि चिन्मय टाकू नको हा, ते
साक्षी.
टाकू नको. तुला पिशवी द्या, पिशवी घे जा ती, जा ती पिशवी खाली कर जा.
कोणची? नाही नाही, मी तिथंच नाही जाणार आता, वाट लागते
अरे जाय, अरे ते जमिनीवरती आहे ते.
तरी पण नाही जाणार मी. तूच जाण्यापेक्षा एक बेस्ट.
जातो.
एकदम महिन्यातून जात होतात का आपल्या.
अरे जा ना आतून, मी व्हिडिओ बनवतो, तुझा व्हिडिओ मध्ये येणार नाही मग तू. जा लवकर.
नाही नाही, आता नको जाऊ,
मित्रांनो थांबा, येतो मी.
त्याने बघा मी पिशवी जुगाड केला, पिशवीचा जुगाड. चिन्मय दाखव, हात दाखव.
आलो मित्रांनो,
तीन चार, तीन चार भेटले ना. चल
बस जातो, बाय बाय.
ये ये इकडे दाखव. आवा समीर काकाकडे ये बघ, त्यांच्याकडे जाऊ नको.
तर मी काय करू?
येऊ नको.
हे
हा, मला पण पोवायचा.
इकडे पोहा, तिकडेच पोह.
हा, मला पण पोवायचा तसा.
बघा पोहतात. दिस is this is स्वर्ग. हा बघा स्वर्ग हा मित्रांनो, कोकण हे आपलं स्वर्ग हा. हे फाटली नाही पिशवी, खाल्ला सगळे पडतीत. तू नको हात घालू. तर बघा या, this is swimming pool, this is original swimming pool.
आमचा स्विमिंग पूल आहे गावचा मित्रांनो, आमचा स्विमिंग पूल आहे गावचा.
Chinmay आपला आता फेमस करतो चिन्मयला मी. हा चिन्मयला फेमस करतोय.
हा हा, आता एकदा आतमध्ये जाऊ, आतमध्ये जाऊ, जाऊ आतमध्ये.
आमचे सगळे चिन्मयकडे फोटो काढायला येत. हा आई शपथ बघा, असं पण करू शकत नाही मित्रांनो. बघा चिन्मयने केला, बघा चिन्मयने केला ना बघा. आ चालेल बघा, मजा येते. मला पोहू दे मला जरा.
ते बॉल कशा सोडले?
हे ते जाळ आहे माशांना, माशांना जाळ आहे.
आ वाटे जा बॉल आहे काय?
समीर बघा काय हे पापले पडले का खूप?
आता तिकडे धाव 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 धाव. काय खिशात आहे सगळे? अरे हे बघा,
आई शपथ, आईला एकच नंबर,
हे दोन मिनी पकडलेत आणि एवढे समीर काकाने पकडलेत.
एकच कडक. वा वा.
मजा येते पकडायला. तुम्ही पण या आमच्या गावच्या इथं.
आज संडे असल्यामुळे आज खुब्यांची पार्टी आहे समीर यांच्याकडे. बघा ते भेटत
हा बघता, समीर काकाने पकडले. मला अजून ते गावले नाही.
मी तिकडे जाऊन येतो, तुम्ही इथं थांबा, इथं थांबा कॉर्नर.
कडे ते का कुठे काढू जात, कुठे काढू जात?
हा
मी येतो ना
तिकडे पुढे जाणार आहे.
मी
त्या त्या साईडला पलीकडे.
हा इथंच थांबा तुम्ही, जाऊ नका कुठं.
मी एकटा
इथं थांबा, परत येणार.
समीर पालव तिकडे चालला आहे. हा मारे मोबाईल माझा भिजणार चिन्ह, वाट लागेल
काय याने कवर घालून नाही आलं पहिली बात.
तुझी. तुझी काकी मला म्हणजे बुडून बुडून मारेल. इकडे चल, इकडे इकडे.
हा
पडतं ते
हा दगडावरती उभं.
बाकी त्याला नेऊ नको कुठं.
हम्म नाही नाही, उस, उसको उधर उधर ही रखेगा.
आता घराकडे ठेवणार नाही आपल्या, आता घराकडे ठेवणार नाही.
कापे आपली हे करे खुबे करे खुबे. चल तुला फेमस करतोय. हा मला काय भेटणार फेमस केलं तुला?
तुम्हाला गोल्डन प्ले बटन मिळालं.
यो, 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 बस फेमस करेल बस.
तुझ्या मित्रांना सांग, ते दगडावर थांब, दगडावर सरळच जा, सरळ सरळ
मित्रांनो मला प्लीज फेमस करा. मी
सरळ चल. चौकात दगडी आहेत खाली.
मित्रांनो प्लीज मला फेमस करा. मी फेमस नाही झाला,
मित्रा त्या मित्रांना सांग ना शाळेतल्या. हे बघ, त्या मित्रांचं नाव काय?
मला फेमस करा म्हणजे मी पण तुमच्यासोबत फेमस होईल.
तुझ्या मित्रांचं नाव, त्या मित्रांचं नाव काय शाळेत?
आणि
शाळेतल्या मित्रांचं नाव काय?
माझ्या शाळेच्या मित्रांचं एवढं नाही, ती माझ्या मित्रां माझ्या मित्राचं नाव सांगतो.
हा मग सांग
हा
काय
हा सांगतो. थांबा आठवण करून येतो.
ते त्याचं नाव घे मग, त्याचं नाव घे मग तू फेमस, त्याला बोलतो मग फेमस करेल तुला.
प्रणव. हा प्रणव
प्रणव.
प्रणव आणि अजून एक का प्रणव.
हा इथे राहा, इथे राहा, दगडावर, इथे दगडावर बस, इथे बस. लय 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 पवलास.
सगळ्यात बेस्ट फ्रेंड माझा प्रणवच आहे. आणि अजून एक आहे प्रणव
चल हे बघा बेडूक बघा आपला.
कुठे?
हा बघा
हॅलो
गावाला नु बघा, समीर तकडे गेलो त्या साईडला गेलो खुबे शोधू. गाव गावताला नाही आमका थंय थांब, खुबे तो हाणतो पकडून. हे बघा
हाय नमस्कार.
गावाला नु आमका खुबे गावले आहेत. बघा समीर तकडे गावले ना खुबे, तकडे परत दिलो हा खुबे शोधू. गावले आमका. तुमका पिशवीत दाखवते किती गावले ते खुबे.
आम्हाला
दाखव दाखव पिशवी. ओपन कर, ओपन कर, ओपन कर.
ओपन करू थांबा.
हे बघा आपला चिन्मय खुबे दाखवतो आमका.
तर का एवढे सारे खूप आहे, काढून दाखवतो.
थांब असे ना हात हे थांब असं कर.
हे काय एकच गावले रे,
गावले तरी बरे गावले असे ना. घराकडे जाऊन दाखवतो. तिकडे पण आहे, तिकडे पण आहे.
दोन्ही साईडला आहे, काढून दाखवतो तुम्हाला काय. हे बघा
केवढे मोठे गावलेत बघा.
मोठे मोठे आहेत.
आता जाऊया घराकडे. तकडे बघा मासे पकडतात, म्हणजे खाणं टाकतात आणि वन जाळ टाकून मासे पकडतात. असं का माहित नाही, बघूया. गेले गेले ते असं जातात का पकडतात? चला तिकडे जाऊया,
हे काय हे बघ कुठे आला?
तिकडे जा. चला हे चला चला तिकडे मासे पकडतात. चला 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 गावाला. हे माथा माका कपडे चेंज करू तर असे चल चल हा चल.
अरे कसा कपडा
अरे मला थंडी
त्याकडे येऊ सांग, त्याकडे येऊ सांग.
ते माझे कपडे घ्या चिनू.
त्या मला ही पॅन्ट घालू दे बा.
हे हे पॅन्ट कोणाची आहे? त्याची आता आवडे.
थांब समीर काका, हिला पॅन्ट घालून देतो.
धर धर हे चल असं
आणि मला थंडी लागते त्यासाठी.
आयला पोरगी रे बाबा.
खरंच थंडी लागते.
चला गाव तकडे जा. हे मी दाखवू शकत नाही तुम्हाला, मी अंडरवेअर वरती आहे, अंडरवेअर अशी बघा बघा गेल.
झाली आंघोळ?
होय झाली. कावले
नाही बघतो आणि काय नाही.
तकडे आता
होय.
ये समी ये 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 इधर आ.
काका थंय मारताय काय ते व्हिडिओ बनवतो.
हा ये ये व्हिडिओ बघ काका व्हिडिओ.
काय?
हम्म
नंतर बघ
का होय लागत, जाऊ नका,
राजरी खाली जाऊ नको आता, त्या काहीच नाही आता.
अरे मला आता आता
परत पाठी जातो, किल्ल्या जागेवर जातो. पकडतात बघूया काय गावता त्यांका.
दाखव मी पकडू,
कुठे घालताय?
दाखव मी पकडतो एकदा, दाखव
हा मी जायचं ना आतमध्ये, पकडणार.
ते पकडणार.
हम्म पकडतले बरं,
वाढला कसा?
चांगली काका हे इथे पकड.
हा बोला.
पकडतले.
हा
मग काय
कुठे?
हे खाना टाकतात, वर टाकून मासे पकडतात,
कांदा नाही त्याका येण म्हणतात.
येण म्हणतात. हे बघा
माणक्याने वाजवल्या रे, वाजप चालू केल्याने.
हो.
अशी असतात ते खाना टाकतात माशांका.
परत पाणी जत्ते
हम्म सगळे
लहान आपलो थंयसूनच जाता.
कोण?
कोरोना या.
पकडतात, पकडल्याने खांद्यात टाकतले, खाना टाकल्याने ते टाकतले. गावले काय बघूया, ते गावले.
काय काहीतरी हा हलतात. दोन पोरा इथे बाई काय नाही.
बारके बारके इली आहेत बघा, पोरा गावली.
हो.
हम्म.
नाश्त्याच्या वेळा नाही कसं गं?
की गावली आहेत.
मच्छी पकडते थांब.
चिन्मय हिला पकडू. हा, धर, पकड. हा, धर, हातात पकडले तुला ना.
मच्छी नाही, मला मच्छी पकडायची.
दोन गाव दोन गावली आहेत.
तांदळाचा पीठ असताना तांदळाचा ते का दिसतात ते चांगले.
पांढरा.
हं. ते तर त्याच्यात टाक.
नका हात दाखव. हा, चिन्मयने मासे पकडले.
हे खाऊ घेऊ नको हा.
दोन तीन दिले.
काशी काशी.
शिन्या, शिन्या, खाऊ घेऊ नको.
हा, चला.
हा तर
त्या पिशवीत गावले.
मॅडम नाही, जास्त नाही गावले अजून.
गावले सारापुरती गावले, बस झाली.
हा. हे टाकले. हे, किती शिजर जरा आता. हे नाही दाखवले. लवकर ये, ये घेऊन.
चला
लवकर ये, काय ताबडतोब काय चालतं तुका सांगितलं तसं.
कोण करे?
चला चले, टाक, संपव संपव व्हिडिओ. नका पॅन्ट घालू.
मित्रांनो, मी रतांबे खातोय.
हे पॅन्ट घालू असं जाऊ काय कर. हे धर, हे स्टॉप कर, संपव व्हिडिओ. समीर संध्याकाळ सांग.
मित्रांनो, मी रतांबे खातोय.
हा, संपव.
बाय बाय. आजचा ब्लॉग इथे संपतोय. Bye bye.
रतांबे खाताना काढ व्हिडिओ रतांबे.